हाय, हॅलो, नमस्ते सर्व गोडताईंना माझा नमस्कार. रामकृष्ण हरी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तर पाहू शकता, आदल्या दिवशी रात्री पावसाचं खूप वातावरण झालेलं होतं, त्याच्यामुळे मी लसूण देखील लगेच काढून घेतला आणि म्हटलं नको चिखल व्हायला, नाहीतर नाही का खराब पण होऊ शकतो लसूण, म्हणून लसूण लगेच काढून घेतला. लसूण एवढं पोचला नाही, परंतु घरचाच आहे, त्याच्यामुळे काय पोचला तरी आपण तो घरातच वापरणार आहोत. तर इथे मी कुकरला बटाटे लावून घेतलेले आहेत. पिवळा बटाटा आपल्याला करायचा आहे. तर अंगणातली झाडलोट ही झालेलीच आहे. अंगण मोठं असल्यामुळे जेवढं शेणसाड्यावरचं असतं ते दररोज मी झाडून घेत असते आणि आठवड्यातून 1-2 वेळेस पूर्ण गाडी आहे तिथपर्यंत झाडून घेत असते. म्हणजे अंगण देखील स्वच्छ राहतं. आणि इथे पाण्याचे टाके आहे. तर पाण्याचे टाके असल्यामुळे इथे पाण्याचा वापर जास्त होतो आणि चिखल वगैरे पण असतो. मग सकाळ सकाळी इथे थोडंसं खराटा मारून घेतला की तिथलचा पाण्याचा जे कठाडा आहे तो देखील स्वच्छ होतो. तर सकाळ सकाळी गोजरीच्या वेण्या घालून घेतल्या आणि गोजरीच्या शाळेचा टाईम झालेला आहे. तर गोजरी शाळेत चाललेली आहे. तर आता आपण गोजरी सकाळी नाश्ता करून जात नाही, कारण का लवकरच येते शाळेत. आता आपण चपातीचं पीठ मळून घेऊया. सकाळ सकाळी थोड्याशा चपात्या केल्या आणि बाजरीची भाकर देखील केली जाते. नाश्त्यापुरत्या चपात्या असतात. तर पाहू शकता इथे कुकरला बटाटे देखील छानपैकी वाफवले गेलेले आहेत आणि दुसरीकडे आपण चहा ठेवलेला आहे. मस्तपैकी गरमागरम सकाळ सकाळी आल्याचा चहा घेतला की खूप छान वाटतं. तर दुसरीकडे आपण तवा देखील ठेवलेला आहे चपातीसाठी आणि इथे पाहू शकता आता कांदे आहे. कांद्याची गोण अशी झाकावी लागते, कारण का पाऊस आला, बाहेरच आहे ओट्यावरती, त्याच्यामुळे झाकावी लागते. पाऊस जरा अचानक आला तर कांदे भिजू शकतात, त्याच्यामुळे झाकावी लागते आणि दिवसा मग ही उघडावी लागते, कारण कांदे खराब होऊ नयेत म्हणून. तर इथे पाहू शकता आता बटाटे छानपैकी वाफवलेले आहेत. आता हे बटाटे आपण पाणी काढून टाकूया बटाट्यामधलं आणि थोडीशी वाफ काढून घेऊया. म्हणजे गरम गरम असताना बटाट्याला हा चटका बसतो, तर थोडेसे थंड झाल्यावरती पटकन सोलले जातात, साल निघाली जाते. तर इथे बटाट्यासाठी इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. तर बटाट्याची भाजी करताना कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे बटाटा चवीला खूप छान लागतो. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि हिरवी मिरची देखील टाकलेली आहे. तर हिरवी मिरची कधी-कधी तिखट नसते, त्याच्यामुळे बटाटा एवढा चवीला छान लागत नाही किंवा तिखटसर लागत नाही, झणझणीत लागत नाही आणि त्याच्यामुळे इथे मी थोडासा लाल तिखटाचा वापर करणार आहे. तर आता आपण कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा मऊसूत परतून घ्यायचा आहे, म्हणजे करकर असा लागत नाही खाताना. तर मंद गॅसवरतीच परतून घ्यायचा कांदा छानपैकी. आता यामध्ये आपण हळद टाकूया आणि थोडंसं लाल तिखटाचा वापर करणार आहे. गरम मसाला यामध्ये टाकायचा नाही, नाहीतर गरम मसाला टाकला तर चव एवढी खास लागत नाही, म्हणून लाल तिखटच टाकायचं आहे. तर बटाटा इथे आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया किंवा कधीकधी मी कुस्करून देखील टाकते.
तर आता यामध्ये कांदा आपला छानपैकी परतला आहे. आता बटाटे टाकून घेऊया आपण आणि बटाटे मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. एक 2 मिनटं बटाटा व्यवस्थित परतून घेतला की सगळीकडे मीठ व्यवस्थित लागतं. आणि मी कांदा परततानाच थोडंसं मीठ आहे आणि पुन्हा एकदा बटाटा परतून घेताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मीठ लागतं. अशा पद्धतीने बटाटा केला तर खरंच चवीला खूप छान लागतो. तर 2 मिनटं आता बटाटा आपण परतून घेऊया आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी पिवळा असा बटाटा इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला करायचे आहेत चपात्या. तर येथे मी सकाळचा बेत म्हणजे चपात्या आणि पिवळा बटाटा असा केलेला आहे. तर आता चपात्या लाटून घेऊया आणि चपात्या मी लहान लाटत नाही, चपात्या अशा मोठ्या मोठ्याच करून घेते किंवा भाकरी देखील मोठ्या मोठ्याच असतात. तर पाहू शकता अगदी पोलपट भरून चपाती ही लाटली गेलेली आहे. आणि तवा एकदम गरम असला की चपाती खाली चिटकते, त्याच्यामुळे थोडासा तेलाचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे चपाती खाली चिटकत नाही. तर पाहू शकता रांगोळी काढलेली आहे दरवाजामध्ये आणि पाहू शकता हे अंगणामध्ये छोटंसं मोगऱ्याचं झाड आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर अशी फुलं येतात त्याला. पाहू शकता कळ्या भरपूर अशा आलेल्या आहेत. आणि इथे गोजरी देखील शाळेतून आलेली आहे.
तर गोजरी शाळेतून आलेली आहे आणि आता आपण जेवायला घेतलेलं आहे.
कडाक्याचं ऊन आहे त्याच्यामुळे पाहू शकता आल्या आल्या लगेच तिने पाणी पिऊन
तर जेवणासाठी मस्तपैकी आपण सकाळी पिवळा बटाटा केलेला होता आणि आता गवारीची भाजी केलेली आहे. तर माझा दुसरा एक चॅनल आहे गोजरी किचन गार्डनमध्ये, त्यामध्ये हा व्हिडिओ दाखवलेला आहे मी, तर तुम्ही पाहू शकता. गोजरी माझ्या मुलीचंच नाव आहे, तिच्याच नावाने चॅनल काढलेलं आहे. आता मस्तपैकी आता आम्ही जेवायला घेतो. छोटासा माठ भरून ठेवलेला आहे, पाहू शकता. उन्हाळ्यामध्ये माठातलं पाणी खूप छान लागतं प्यायला. तर मैत्रिणींनो या जेवायला.
तर गोजरीने 4 वाजता पाहू शकता इथे माठामधला भात केलेला आहे आणि छोट्या छोट्या भाकऱ्या केलेल्या आहेत. भातुकलीचा खेळ खेळलेला आहे आणि ते टोमॅटोची चटणी देखील केलेली आहे आणि अतिउत्तम असा स्वयंपाक झालेला आहे. तिने एकटीनेच हा स्वयंपाक केलेला आहे. कधी करमत नसलं तर मग एकटी अशी खेळत राहते ती. हाय हॅलो नमस्ते सर्व गोडताईंना माझा नमस्कार आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर पाहू शकता रात्री लाईट नसल्यामुळे व्हिडिओ शूट करू शकत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ. पाहू शकता अंगणातली फुलं आता उमलली गेली आहेत आणि मोगऱ्याचा 1-2 फुलं जरी उमलली तरी सुगंध खूप छान येत असतो, दरवळत असतो. आणि दुसरीकडे पाहू शकता हे छोटंसं झाड आहे, तर हे पेऱ्याचं झाड म्हटलं जातं. तर हे पेऱ्याचं झाड आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. जशी आपल्या हाताची पेरं असतात त्याच पद्धतीमध्ये हे या झाडाला पेऱ्याचं झाड असं म्हटलं जातं. या झाडाचा फायदा म्हणजे आपली जर हाडं दुखत असतील तर हे जे झाड आहे त्याचा रस काढला जातो आणि तो तेलामध्ये उकळला जातो आणि ते तेल हातापायांना लावलं जातं. त्याच्यामध्ये अजून 2-3 गोष्टी वनस्पती ह्या टाकल्या जातात आणि उकळलं तेल की मग छान मालिश होते, हातापायांना करता येते आपल्याला.
तर पाहू शकता इथे अंगणामध्ये आंब्याचं झाड आहे मोठंसं आणि साईडला सगळा कचरा झालेला आहे, म्हणजे वाळलेली पानं आहेत, तर ती साईडला झाडून घेतलेली आहेत मी आणि आता ते पेटून द्यायची आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं झाडाखाली बसायला जरा बरं वाटतं दुपारचं, कारण घरामध्ये खूप गरम होत असतं. म्हणून इथे पाठीमागे थोडंसं साफ करून घेतलं आणि सकाळ सकाळ कचरा जाळून टाकला. तर रानामध्ये केलेला आहे पालक आणि गोजरीचे पप्पा रानामध्येच आहेत आणि लाईट जाते येते सारखी, त्याच्यामुळे जेवण करायला देखील घरी आले नव्हते. त्याच्यामुळे इथे आम्ही रानातच चाललेलो आहोत डबा घेऊन. तर पाहू
टाक इथे सपाटीला.
हे असलं जुडूप आहे ना पुढं, तर तिथं हे कुदळ आहे तेवढे आणलं तिथं.
टाक इथं गोजरी, इथं टाक, इथं इथं सावली, इथं टाक, एवढ्यात बसून चौकून इथं टाक. या जेवायला जेवायला केलेली आहे ढोबळी मिरचीची भाजी आणि चपात्या, कांदा आणि टोमॅटो घरीच कट केलेला होता. घरीच जेवण करायचं होतं पण अचानक रानात आलो, त्याच्यामुळे रानातच जेवायला आलो सगळेजण. आणि काकडी. ठीक आहे डिश.
बोलव की त्यांना जेवायला.
आणि पापडाची चटणी केलेली आहे गोजरीने.
चटणी घाल.
हो, चटणीच म्हणतात त्याला.
नाही नाही.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक कमेंट पुढचा व्हिडिओ चांगल्यातला चांगला बनवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.